AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आपण ऐकणार आहोत संत सुमने उत्तरे, प्राध्यापिका MEERA KULKARNI यांच्या भाषणाचा भाग पहिला.
रामकृष्ण हरी. श्रोते हो, आषाढी एकादशी समस्त महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा, साक्षात परब्रह्म स्वरूप असलेल्या सावळ्या विठुमाऊलीचा हा आध्यात्मिक उत्सव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई अशा टाळमृदुंगाच्या गजरामध्ये हजारो मैलांचा प्रवास पायी करत पंढरीच्या दिशेनं निघालेल्या वारकऱ्यांच्या डोळ्यासमोर असतं फक्त सावळं परब्रह्म विठोबा, पंढरीचा पांडुरंग. देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ हो, या भावनेनं लाखो वारकरी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये जमतात. मी आईवडिलांच्या सेवेत आहे, तू थांब थोडा, असं पुंडलिकानं म्हणावं, वीट फेकावी आणि मग पांडुरंग कटीवर हात ठेवून युगानुयुग भक्तांची वाट पाहत उभा राहावा. भक्तांसाठी अवतार घेतलेला हा पांडुरंग म्हणूनच मग भक्तांची विठू माऊली झाला. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. भजन, हरिपाठाचे अभंग, कीर्तन, झिम्मा, फुगडी, गवळण, तर कधी नामस्मरणाचा जयघोष करत वर्षानुवर्ष वारीमध्ये चालणारा हा वारकरी म्हणजे मानवी मनाच्या भक्तिभावनेचं शाश्वत दर्शन आहे. आषाढी कार्तिकी एकादशीला भक्तजन येती तुझ्या दर्शनाला, निरोप माझा जाऊनी सांगा, कधी भेटशील अगा पांडुरंगा. समस्त वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत म्हणजे पंढरीचा हा विठोबा आणि मासाहेब रुक्मिणी. धर्म, जात, पंथ, गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष अशा सगळ्या भेदांचा भेद करत समानतेची कास धरणारा हा संप्रदाय जेव्हा चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये कोणत्याही आमंत्रणाशिवाय एकत्र येतो तेव्हा आध्यात्मिक लोकशाहीचं दर्शन होतं. कोणत्याही कर्मकांडामध्ये न अडकता सात्विक भक्तिभावनेला अग्रक्रम देणाऱ्या या वारकऱ्यांचे भक्तीचे मार्गसुद्धा अगदी साधे तरीही रसाळ आहेत. अखंड हरिनामाचा गजर असो किंवा हरिपाठाच्या अभंगांचं गायन असो, ज्ञानेश्वरीचं पारायण असो किंवा भागवत सप्ताह असो, वारकऱ्यांनी संतांचीही काव्यमय तरीही मूल्यतत्वांनी समृद्ध अशी साहित्य परंपरा, साहित्य संपदा शिरोधार्य मानली आहे.
आज एकविसाव्या शतकातली नवी पिढी नव्या विचारांसह वारीमध्ये सहभागी होते. नवीन जीवन प्रवासासह विज्ञाननिष्ठा बाळगणाऱ्या आजच्या बदलत्या धावत्या युगामध्ये सुद्धा दिंडी, वारी, वारकरी आणि संत विचार अधिक प्रवाही वाटतात. म्हणूनच आजच्या बदलत्या युगाच्या संदर्भात संत विचार आपल्या जीवनाला अनेकांगांनी कसा भिडला आहे याचं हे विवेचन. संत साहित्याच्या उद्घोषानं मनस्वास्थ्य वाढतं. श्रोते हो, आपल्याकडची शेती ही पावसावर अवलंबून आहे. त्यामुळे कधी ओला दुष्काळ तर कधी सुका दुष्काळ. त्यामुळं बळीराजाचा धीर खचतो आणि मग शेतकरी कधी आत्महत्या करतात, कधी वैफल्यानं त्रस्त होतात, दिशाहीन होतात. इतकंच नाही तर कधी कमी मार्क पडले की विद्यार्थ्यांना फ्रस्ट्रेशन येतं आणि जबाबदाऱ्या पेलेनाशा झाल्या की माणसाला डिप्रेशन येतं. एकूणच माणसाचं मन कमकुवत होत चाललंय. मनाला निराशा आल्यानं वैफल्य येतं आणि मग त्यातूनच आत्मक्लेश, आत्महत्या असे प्रकार वाढतात. असूया, तिरस्कार यासारख्या प्रवृत्तीतून दहशतवादी हल्ले घडतात. म्हणूनच अशा परिस्थितीमध्ये संत विचार आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करतात आणि आपलं मनस्सामर्थ्य वाढवतात. संतांनी मनालाच बोध केलाय. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, किंवा नाही निर्मळ मन तरी काय करील साबण, असं सांगणारे आमचे तुकोबा राय असतील किंवा मना सत्यसंकल्प जीवी धरावा असं म्हणणारे समर्थ रामदास असोत. आपुलाले चित्त शुद्ध करा असा संदेश देणारा संत विचार जर आपण आचरणात आणला तर खरंच मन एकदम स्थिर होईल. माणूस एकदा मनानं घट्ट असला ना की स्थिर, योग्य विचार करणारा असला की उद्ध्वस्त होण्याचा प्रश्नच येत नाही. ज्ञानदेव, तुकोबा, चोखोबा, जनाई हे संतसुद्धा मानसिक ताणतणावातून गेले नाहीत काय? अहो, सतत संघर्षाची वाटचाल हे जणू संतांचं संचितच होतं. स्वतःचा संघर्ष, भेदाविरुद्धचा संघर्ष, दुःखाशी दुरितांशी संघर्ष, सुखाशी सुडाशी संघर्ष, यातूनच सत्वाचे तत्व आणि संतांची सद्भावना वाढली. जनतेकडून उपेक्षा, निंदा, अवहेलना सोसून सुद्धा ज्ञानदेवांनी याच लोकांसाठी विश्वात्मक देवाकडं पसायदान मागावं हे उदात्त मनाचं लक्षण नव्हे काय? संत विचार हा स्वरूपतःच असा परहिताला केंद्रस्थानी मानणारा आहे. दुःख, दारिद्र्य यांनी वैतागून व्यसनाधीन होण्यापेक्षा, दुर्वर्तनी, विकृत किंवा मनोरुग्ण होण्यापेक्षा संत विचारांचं अनुकरण केल्यानं मानसिक समतोल राखायला मदत होते, हेही आपण लक्षात घ्यायला हवं.
अज्ञान, सुखसमृद्धी किंवा दुःख यामुळं मनाचा समतोल बिघडतो. व्यक्तींमध्ये अहंगंड निर्माण होतो. यातूनच मग हाव वाढते, मोह, लोभ, मत्सर असे विकार निर्माण होतात. आणि श्रोते हो, आपल्यातली मोठी विकृती म्हणजे आपली मानसिकता ही दुःखानं खचून आणि सुखानं हुरळून जाण्यातली असते. संत विचारातलं महत्त्वाचं सूत्र हेच आहे, चित्ताची समता, चित्ताची प्रसन्नता, शांत स्थिती. आपलं मोठेपण मनाच्या श्रीमंतीमध्ये आहे. आपण दुसऱ्यासाठी किती झटतो हे महत्त्वाचं. आणि संतांनी याच गुणाला सात्विक गुण असं म्हणलंय. तिये ओळखीचिये सरिसे, सुखाची या साम्राज्यी बैसे, चित्तपण समरसे विरोनी जाय. या स्थितीमध्ये दुःखाचा डोंगर कोसळला तरी चित्त विचलित होत नाही, हा संतांचा स्वानुभव आहे आणि त्याचंच ते कथनही आहे. संत साहित्याच्या अभ्यासानं दुःखाचा विसर पडतोच, पण आपल्यातल्या सुप्त गुणांची, शक्तीची, भावनांची जाणीव होते. पराभूतपणाची वृत्ती नाहीशी होऊन प्रतिकूल परिस्थितीला कणखरपणानं तोंड देण्याची मनाची तयारी होते. म्हणे तोची संत सोशी जगाचे आघात. कितीही आघात झाले तरी खचून न जाता खंबीरपणानं उभं राहण्याचा उपदेश संत साहित्यातनं मिळतो. व्यक्तिगत जीवनामध्ये समाधान प्राप्तीसाठी संतांनी मनस्वास्थ्यावरती खूप भर दिलाय. उद्विग्न, उद्ध्वस्त मनस्थितीमध्ये कमकुवत आणि कोत्या मनानं जगणाऱ्या समाजाला मनस्वास्थ्यासाठी म्हणूनच संत साहित्य मार्गदर्शक आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं तुकोबा म्हणतात. ज्ञानदेवांना पाखंडी पंडितांना सामोरं जावं लागतं. दहशत तेव्हाही होती, फक्त त्याचं स्वरूप वेगळं होतं, इतकंच काय ते. आता कोठे धावे मन असं म्हणत पांडुरंगाच्या भक्तीचा मार्ग म्हणूनच संतांनी निवडला. संतांनी वर्णव्यवस्थेला नकार दिलाय. जातीभेद, लिंगभेद, धर्मभेद आजही समाजामध्ये याना त्या कारणानं संघर्षाचे, अराजकतेचे निमित्त बनते. संतांनी जातीद्वेष टाळला आहे. म्हणून कुळ जाती वर्ण हे अवघेची गा अकारण असं ज्ञानदेव म्हणतात. भक्तीच्या आणि मुक्तीच्या मार्गात जातीची किंमत नाही. देवळात चालणारं कीर्तन नामदेवांनी वाळवंटात आणलं आणि सर्वसमभाव कृतीतून उतरवला. सुंभाचा करदोटा रक्त्याची लंगोटी नामा वाळवंटी कीर्तन करी हे चित्र तळागाळातल्या लोकांना प्रेरणादायी होतं. पारमार्थिक लोकशाही नामदेवांनी अशी साधली. अंतःकरण शुद्ध असेल तर जात धर्म पंथाला महत्त्व नाही, ही सामाजिक समतेची वाट संतांच्या आचार विचारातनं तयार झाली आणि मग सगळं जगच विष्णुमय आहे, सर्वत्र माणूस एकच आहे हा भाव संतांनी आवर्जून सांगितला.
तू नीच मी उच्च म्हणोनी वाढविले आडंबर पूर्ण, त्यानेच जाहले पतन वर्णाचे आणि गावाचे, असं संत तुकडोजी महाराज म्हणतात. जोपर्यंत समाजामध्ये उच्च नीचतेच्या भिंती नष्ट होत नाहीत तोपर्यंत समाजकलह वाढतच राहणार, हे फार पूर्वी संतांनी सांगितलंय. आणि म्हणूनच संतांनी शांततेचा संबंध हा सुखाशी जोडला आहे. अशांतीचं मूळ हे विषमतेत आहे आणि विषमतेचं उच्चाटन जर करायचं असेल तर समतेचा पुरस्कार आणि अंगीकार व्हायला हवा. आणि म्हणूनच श्रोते हो, संतांनी दैवतही तसंच निवडलं. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी. समचरणावर अधिष्ठान ठेवून विश्वाकडं समदृष्टीनं पाहणारा विठोबा म्हणूनच संतांचं आराध्य दैवत आहे. हृदयात समता असेल तर आचार विचारामध्ये ती येईल. म्हणूनच त्या चरणापाशी तुकोबा तेथे माझी वृत्ती हरी राहो असं मागणं मागतात. लौकिक जीवनामध्ये ठाण मांडून बसलेल्या विषमतेवर समतेचा विचार आचरणात आणण्यासाठी समचरण असलेल्या विठ्ठलाच्या चरणी माथा टेकवायलाच हवा. अस्पृश्यत्व, विटाळ यांची झळ संतांनाही लागली. देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, असं सोयराबाई म्हणते. देहाचा विटाळ देहाबरोबर जन्मला, पण देहातला आत्मा अनंत आणि शुद्ध आहे, त्याला विटाळाची बाधा होत नाही असं सोयराबाई सांगतेच. पण मीतूपण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया, अवघा रंग एक झाला, हा अद्वैतानंद तिनं घेतला आहे. ईश्वर सर्वाभूती आहे, प्रत्येकजण ईश्वराचा अंश आहे. माणसा माणसामध्ये भेद का बरं करायचा? जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत असं ज्ञानदेवांनी सांगितलं आणि मानवतावादाचा पुरस्कार केला. तर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, वर्णाभिमान विसरली याती, एक एका लोटांगणी जाती रे, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. वर्णाभिमानानं कुणालाच पवित्र केलं नाही. कस्तुरीचं रूप वाईट असलं तरी ती मौल्यवान आहे. परीस दिसायला सुंदर नाही, पण लोखंडाला सोनं बनवतो. यातीला म्हणजे जातीला महत्त्व नाही, भक्ती महत्वाची. म्हणूनच म्हणोनी कुळ जाती वर्ण हे अवघेची गा अकारण, येथ अर्जुना माझेपण सार्थक एक, असं सांगणारे ज्ञानदेव जातीची व्यर्थता स्पष्ट करून सगळी भगवंताची रूपं आहेत असं स्पष्टपणानं सांगतात. तर तुकोबाराय आसुरी स्वभाव निर्दय अंतर, मानसी निष्ठुर जातीवादी, याती कुळ येथे असे अप्रमाण, गुणांचे कारण असे अंगी, असं म्हणतात. भारतीय संविधानामध्ये सांगितलेलं बंधुतेचं, समानतेचं प्रत्यक्ष आचरण संत साहित्यातनं निदर्शनाला येतं. विठुनाम घेत पंढरीच्या दिशेनं चालणारी ही पावलं कुणा एका वारकऱ्यांची नाहीत, तर दिंड्यांची आहेत.
समूहानं वारी करणं, समूहानं नामस्मरण करणं हा बंधुतेचा, समतेचा प्रत्यय क्षणाक्षणाला जगतात हे वारकरी वारीमध्ये. आजच्या काळामध्ये या विचारांना कृतीची जोड मिळणं गरजेचं आहे. संतांनी केलेला अंधश्रद्धा निर्मूलनाचा विचार आजच्या काळामध्ये सुद्धा उद्बोधक आहे. आजही दुःखाची कारणमीमांसा करणारे भोंदूबाबा समाजाला अस्थिर करू पाहतात, या दृष्टीनं संतांचं मार्गदर्शन मोलाचं आहे. नवसे कन्यापुत्र होती मग का करणे लागे पती, असं म्हणत तुकोबा अंधश्रद्धेवर प्रहार करून समाज प्रबोधन करतात. तर शेंदूर माखोनिया धोंडा, पाया पडती पोरे बाया, सोडोनिया खऱ्या देवा, करी म्हसोबाची सेवा, असं म्हणणारे गाडगे बाबा समाजाला अंधश्रद्धेतून मुक्त करणं यालाच धर्म म्हणतात. देव देऊळी दगडाचा, देवघाट करती सोनियाचा, धाक पडे चोरट्याचा, म्हणोनी पहाटे देऊळी. संतांनी अंधश्रद्धेचा समाचार असं म्हणत घेतलाय. तुका म्हणे ऐसे मावेचे मैंद, त्यापाशी गोविंद नाही नाही. अंधश्रद्धेविषयीचा इतका रोखठोक विचार तुकोबांनी मांडलाय. परमार्थाच्या क्षेत्रातल्या ढोंगी दांभिकांवर त्यांनी हल्ला चढवला. लोकांच्या श्रद्धेचा फायदा घेऊन लुटणारे ते लुटारू आहेत हे संतांनी आग्रहानं सांगितलं. चोखोबा म्हणतात, योग याग तप व्रत आणि दान करिता साधन नाना कष्ट, सुलभ सोपेरे नाम विठोबाचे सकळ साधनांचे मूळ बीज. अंधश्रद्धेपेक्षा साधं नामस्मरण चांगलं याचा संतांनी वारंवार पुनरोच्चार केलाय आणि अंधश्रद्धेला आणि अश्रद्धाला ईश्वर दिसत नाही हे सत्य वारंवार सांगितलंय. काजे योगमाया पडळे हे जाहले आहानी आंधळे, म्हणोनी प्रकाशाचे निही देहबळे न देखती माते. अश्रद्ध किंवा खोट्या कल्पनेच्या मागं लागलेले अंधश्रद्ध या दोन्ही भूमिका सोडून ज्ञानदेव सत्श्रद्धेचा पुरस्कार करतात. अंधश्रद्धा निर्मूलनामागची ज्ञानदेवांची भूमिका अशी तात्विक आणि विज्ञानवादी आहे. संत विचारांचं हे मर्म आपण अंगीकारायला हवंय.
श्रोते हो, संत सुमने उत्तरे प्राध्यापिका meera kulkarni यांच्या भाषणाचा भाग पहिला आत्ताच आपण ऐकला. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.